नवरात्रीत देवी प्रसन्न झाल्या तर जीवनातल्या प्रत्येक संकटाचं रूपांतर संधीमध्ये होतं. तुम्हाला हवं आहे का बुद्धी, आरोग्य, समृद्धी आणि लक्ष्मीची अखंड कृपा? नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं चॅनेल व्यंकटेश ज्योतिष. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचे महत्व आणि घटस्थापना, संकटातून मुक्तीसाठी दिव्य उपाय, आरोग्य सुधारण्यासाठी सोपे पण प्रभावी तोडगे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे धन लक्ष्मी प्राप्ती व समृद्धीसाठी खास उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला असे काही गुपित उपाय सांगणार आहे जे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि प्रगती आणतील. नवरात्रीचे महत्व व घटस्थापना. 22 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी घटस्थापना होऊन नवरात्र सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 बुधवार रोजी विजयादशमी होईल. पहिल्या दिवशी कलश स्थापना करा. कलश हे समृद्धी, आरोग्य, विपुलतेचे प्रतीक आहे. घटस्थापनेनंतर अखंड दिवा प्रज्वलित करा व व्रताचा संकल्प घ्या. नवरात्रीत नवदुर्गेची विधिपूर्वक पूजा करा, ज्यामुळे बुद्धी, सामर्थ्य आणि स्थैर्य मिळेल. सर्व संकटातून मुक्तीसाठी उपाय बघूया आपण आता. नवरात्रीत रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. देवी समोर रोज कापूर आरती करा, त्यामुळे वाईट शक्ती नष्ट होतात. लवंग कापुराचा धूर घरभर पसरवा, त्यामुळे नकारात्मकता निघून जाईल. देवीला नारळ खोबरे अर्पण केल्यास संतती व त्यामधील अडचणी सर्व दूर होतील. देवीला झेंडूची फुले अर्पण केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. देवीला कमळाचे फुल अर्पण केल्यास देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहील. देवीला देशी तुपाचा दिवा पिंपळाखाली देवीच्या या दिवसात लावल्यावर शत्रूवर विजय मिळेल. महानवमीला आग्नेय कोपऱ्यात दिवा लावून दुर्गा गायत्री मंत्र जप केल्यास जुनाट रोग व शत्रुबाधा दूर होतील. आरोग्यासाठी उपाय म्हणजे देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करा, उत्तम आरोग्य लाभेल. मंगळवारी दूध साखर देवीला अर्पण करा, सर्व रोग दूर होतील. देवीला काकडीचा नैवेद्य अर्पण करून ती दान करा, तुमचे आरोग्य सुधारेल. महानवमीच्या दिवशी तुपाचा दिवा लावून दुर्गा ध्यान करा, जुनाट रोगापासून मुक्ती मिळेल. आता पाहूया धनलक्ष्मी प्राप्तीसाठी, समृद्धीसाठी उपाय. नवरात्रीत देवीला खिरीचा नैवेद्य दाखवल्यावर तुम्हाला धनसंपत्ती लाभेल. रोज श्री सुक्ताचा 11 वेळा जप करा. शुक्रवारी कमळाचे फूल देवीला अर्पण करा. तसेच नवरात्रीत 27 विड्याची पाने पिवळ्या धाग्यात गुंफून ती माळ देवीला अर्पण करा, तुम्हाला नोकरी मिळेल.
तसेच विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या देवीला अर्पण करा, धनप्राप्ती होईल. विहिरीजवळ, नदीजवळ दिवा लावा, लक्ष्मी प्राप्ती होईल. 2 हळदीच्या गाठी देवीला अर्पण करून नंतर तिजोरीत ठेवा, आर्थिक भरभराट तुमची होईल. रोज लवंगांची जोडी देवीला अर्पण करा, धनसंपत्तीत वाढ होईल. 5 सुपाऱ्या लवंगाची जोडी पिवळ्या कापडावर ठेवून देवीला अर्पण करून दुसऱ्या दिवशी ती तिजोरीत ठेवा. दुर्गाष्टमीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह मुख्य दरवाजावर लावा, त्यामुळे धनसंपत्ती वाढेल. मित्रांनो, नवरात्री ही फक्त पूजा नाही, तर ही आहे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याची सुवर्ण संधी. जर तुम्ही हे उपाय श्रद्धेने केले तर देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहील याची खात्री आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवरात्रीत या उपायांचा लाभ होईल. आणि हो, अजूनही जर तुम्ही माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे सर्व पुढील व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील. शेवटी एकच विनंती, नवरात्रीत तुम्ही कोणते उपाय नक्की करणार आहात ते मला कमेंटमध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहत आहे. देवी नवदुर्गा तुम्हाला नक्कीच धनसंपत्ती, आरोग्य देवो, हीच विनंती.